आज आहे संडे, तर आज काहीतरी स्पेशल बनायलाच पाहिजे असा विचार केला. कारण बनवायचं तरी काय, मग म्हटलं चला तर आज बनवायचं आपण कोकणी टाईपचं काहीतरी. तर विचार केला चला आज बनवू आपण कोंबडी वडे. कोंबडी वडे म्हटल्यानंतर तुम्ही म्हणत असाल कोंबडी वडे हे म्हणजे काय असणार आहे, तर ही तर डिश पूर्ण फेमस अशी आहे. रत्नागिरी साईडला खूप बनवली जाते आणि तिकडे खूप प्रसिद्ध आहे. आपल्या पुणे साईडला जास्त कोणी बनवत नाही आणि कोणी खात पण नाही जास्तीत जास्त. त्याच्यासाठी घेतली तयारी करायला मी 5 ते 6 कांदे घेतले गरम करून, ते पण तव्यावरती नाही गॅसवरती भाजून करून घेतलेले आहेत. आणि एक घेतली वाटी खोबरं. तर हे सर्व मसाला तयार करून घेतला. त्यानंतर मिस्टरांनी आणलं होतं ताजं ताजं चिकन. मी ते चिकन सगळं व्यवस्थित बारीक कट करून घेतलं आणि 2 ते 3 पाण्याने ह्याला स्वच्छ धुवून घेतलं. आता ह्याला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता मी ह्या चिकनला लावणार आहे अद्रक आल्याची पेस्ट. एक 2 ते 3 मिनटं लावून ठेवणार आहे. तोपर्यंत मी कांदा वगैरे चिरून घेते, म्हणजे हे व्यवस्थित एकजीव होऊन जाईल. अद्रक आणि आल्याची पेस्ट लावल्यामुळे ह्याला थोडी चांगली टेस्ट येते आणि रस्सा पण चांगला होतो. तर आता मी हे 2 पाकिट आहेत ह्याच्यामध्ये टाकणार आहे. माझे मिस्टर मध्ये मध्ये लुडबुड करतायत, कारण मला ते मदत करतायत थोडी थोडी, कारण पेस्ट लावून आता ते स्वतःच मला त्यांनी दिलेलं आहे. हे बघा मी पेस्ट लावून आता ठेवलेले. मी घेतली कोथिंबीर स्वच्छ धुवून पाण्याने, कारण मला ह्या कोथिंबीरचं बनवायचं आहे आता पेस्ट. त्याच्यासाठी घेतलं मिक्सर लावून आणि मिक्सरला आता पेस्ट लावून घेतली. कांदा चिरून घेतला, 2 कांदे चिरून घेतले आणि थोडेसे लसूण पण मी ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहे. लसूणच्या 1 2 3 पाकळ्या मी ह्याच्यामध्येच टाकलेल्या आहेत, कारण की चांगला स्वाद येतो म्हणून. आणि हे पीठ आणलेलं आहे मी विकत, कारण की घरी बनवायला मला काही टाईम नाही. कांदा लाल झाल्यानंतरच मी त्याच्यामध्ये चटणी वगैरे टाकणार आहे. कांदा लाल झालेला आहे बघू शकता. आणि त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे आता गरम मसाला, म्हणजे सॉरी घरातला जो आपला आहे तो मसाला टाकलेला आहे, कांदा मसाला. आणि मी गावाकडून आणलेली ती चटणी टाकलेली आहे. आणि हे मसाला टाकलेला आहे जो आपण पेस्ट घरी बनवतो तो घरचा मसाला टाकलेला आहे. आणि हे व्यवस्थित एकजीव होऊन दिलेलं आहे. त्यामध्ये टाकलेलं आहे मी पाणी. हे ॲड केलेलं पाणी जे आहे ते मसाल्याचं आहे, जे मी मसाला वाटला होता मगाशी, काळा मसाला बनवला होता त्याचं. त्यानंतर आता घेतलेलं आहे आपण वड्याचं पीठ. हे मी गरम पाण्यात मळणार आहे. जे मगाशी मी गरम पाणी करून ठेवलं होतं ते पाणी मी आता टाकणार आहे. आणि हे आता उकळून झालेलं, त्याच्यामध्ये मी टाकलं चिकन. आपलं पीठ पण मळून तयार आहे. पीठ मळून झाल्यानंतर आता थोडंसं चिकनकडे येऊ आपण. आता चिकनची चांगली उकळी आलेली आहे, आपण त्याच्यात थोड्या वेळाने मसाला वगैरे ॲड करणार आहे. तो पण इकडे ठेवलेला आहे मी तव्यामध्ये. जो आपला तवा लोखंडी तवा इकडे भेटतो ह्या साईडला, इकडे बीड वगैरे नाही भेटत, ते आपलं कोकणातच भेटतं. तर मी ठेवलेलं आहे लोखंडाचा तवा, त्याच्यावरती त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तेल. तेल गरम झालं ना आता हे आपले वडे त्याच्यामध्ये सोडायचे आहेत. त्यानंतर थोडं कोथिंबीरची जी पेस्ट केली होती ती आपण चिकनमध्ये टाकणार आहोत. त्यानंतर हे तो मसाला बनवला होता जो की आपण खोबरं आणि कांदा पेस्ट केली होती ती त्याच्यामध्ये टाकणार आहेत. हे बघा माझे वडे कसे फुगत आहेत. जे वडे आता खूप चांगले बनते कुरकुरीत, कारण पीठ मळून थोडं पहिलाच ठेवावं लागतं तेव्हाच ते वडे खुसखुशीत होणार. कारण की तुम्ही लवकरात लवकर पीठ मळून वडे केले ना तर ते खुसखुशीत असे होणार नाहीत आणि फुगणार नाहीत. हे झाली आहे माझी पूर्ण रेसिपी तयार, बघून घ्या. मी आता जेवायला बसणार आहे, तुम्ही पण या, कारण की खूप चांगले माझे वडे बनलेले आहेत एकदम खुसखुशीत. बघा किती छान बनलेले आहेत. मी तुमच्यासाठी पण पाठवेन, लवकरात लवकर या.